हॅलो एव्हरीवन, आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. मागील व्हिडिओजमध्ये तुम्ही पाहिला असेलच की भावाच्या लग्नाची तयारी सुरू झालेली आहे. सो एक बेडरूम स्वच्छ करून झालेला आहे, अजून किचन, हॉल तसेच वरच्या रूमसुद्धा क्लीन करणे बाकी आहे. तर मम्मीने काय केलं होतं तर सर्व जेवण बनवलेलं होतं, फक्त भात बनवायचा बाकी होता. तर मी फक्त गॅस शेगडी क्लीन केली आणि भात बनवला. त्यानंतर आम्ही थोडे नवीन कपडे ओपन करून पाहणार होतो, कारण कालच नवीन खरेदी करून आलेलो होतो. तर कोणते कोणते लेबल वगैरे काढायचे होते, तसेच व्यवस्थित ठेव सुद्धा कपडे ठेवायचे होते. तर इथं आहेत विनीतचे कपडे. तर लग्नाचा, हळदीचा, पूजेचा आणि त्याचा बर्थडे जवळ आलेला आहे, तर बर्थडेसाठी सुद्धा त्याने कुर्ता घेतलेला आहे. आणि या आहेत हळदीच्या साड्या, मम्मीची एक आणि माझी एक. हळदीसाठी साड्या काही जास्त महाग घेतलेल्या नाही आहेत आम्ही, पाचशे रुपये एक अशी किंमत आहे या साड्यांची. तर खूप छान आहेत, तेवढ्याच फंक्शनसाठी छान आहेत. आणखी ही एक साडी आहे जी मम्मीने लग्नासाठी घेतलेली होती, पण तिला ती आवडली नाही, सो ती आता मी घेतलेली आहे. खूप छान आहे आणि हेवी वर्क आहे याच्यावर. आता घरी नवीन नवरी येणार म्हटल्यावर थोडी नवीन खरेदीसुद्धा केली, छोटी छोटी, जसे की हे सोप बॉक्सेस चार घेतलेले आहेत यामध्ये, तर वरच्या बाथरूममध्ये दोन आणि खालच्या बाथरूमसाठी दोन असे. दिवाळी संपली पण पिल्लूचे फटाके उडवून काही अजून संपलेले नाहीत. तर या काही अगोदरच्या क्लिप्स आहेत जेव्हा मी हा नवीन स्ट्रेनर खरेदी केला होता, फक्त चाळीस रुपये. याच्यामध्ये वेगवेगळे साईज मिळतात. तर ही नायलॉनची फाईन अशी जाळी असते याला. तर हे स्ट्रेनर आपल्या उपयोगी खूप पडतात रोजच्या किचनमधील कामामध्ये. तर याचा वापर आपण पास्ता किंवा नूडल्समधील पाणी गाळण्यासाठी करू शकतो, तसेच भाज्या धुण्यासाठी करू शकतो, दूध किंवा चहा गाळण्यासाठी सुद्धा याचा वापर खूप छान होतो.
Hold me close till I get up. Time is barely on our side.
त्यानंतर आणखीन एक उपयोगी वस्तू घेतली, ती म्हणजे गॅस सिलेंडर ट्रॉली, जी प्रत्येक घरी असायलाच हवी. माझ्या जुन्या घरीसुद्धा होती आणि नवीन घरासाठी ही नवीन खरेदी केलेली आहे. तर ही प्लास्टिकमध्ये येते, स्टीलमध्ये सुद्धा येते, हेवी मेटलमध्ये सुद्धा मिळते, पण जशी घेऊ तशी याची प्राईज असू शकते. तर या ट्रॉलीच्या मदतीने आपण गॅस सिलेंडर सहजरित्या एका जागेवरून दुसऱ्या जागेवर हलवू शकतो. यासाठी आपल्याला जास्त ताकद लावण्याची सुद्धा गरज भासत नाही. तर मला वाटतं की ही गॅस सिलेंडर ट्रॉली आता सगळ्यांकडे जवळजवळ असेलच. तर I hope की आपल्याला ही माहिती उपयोगी वाटली असेल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तोपर्यंत take care friends, bye bye.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us.